Shri Swami Samarth. आज आहे 21 सप्टेंबर. आज आपण बोलणार आहोत सर्वपितृ अमावस्या म्हणजेच महालय अमावस्या याबद्दल. आपल्या हिंदू संस्कृतीत पितृपक्षाला खूप मोठं स्थान आहे, कारण आपण या जगात आलोय ते आपल्या आई वडिलांमुळे, आजोबा आजीमुळे आणि त्या मागच्या असंख्य पिढ्यामुळे. त्यांचे ऋण कधीही फेडता येत नाही, म्हणून दरवर्षी पितृपक्षात आपण त्यांचे स्मरण करून तर्पण श्राद्ध करतो. या पंधरवाडाभर चालणाऱ्या पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजे सर्वपितृ अमावस्या. या दिवशी एखाद्याचे श्राद्ध कोणत्या तिथीला करायचे हे माहीत नसेल किंवा आपले पूर्वज विस्मरणात गेले असतील तर त्यांचे श्राद्ध या दिवशी करता येते. म्हणूनच या दिवसाला सर्व पितरांची अमावस्या असे म्हटले जाते. मित्रांनो, शास्त्रामध्ये सांगितले आहे की या दिवशी पितर पृथ्वीवर येतात आणि आपल्या वंशजांनी केलेले तर्पण, पिंडदान, अन्न आणि जल स्वीकारतात. जर आपण त्यांचे मनापासून श्राद्ध केले तर ते तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. असा विश्वास आहे की पितर प्रसन्न झाले की घरात नेहमी सुखशांती, आरोग्य, धनधान्याची भरपूरता आणि प्रगती नक्की होते. सकाळी स्नान करून पवित्र नदी, तलाव किंवा घरीच जल, तांदूळ आणि तिळांचे तर्पण करावे. पितरांच्या नावे गायी, कुत्रे, कावळे आणि मुंग्या यांना अन्न द्यावे. ब्राह्मणांना भोजन घालून दक्षिणा द्यावी. गरजूंना अन्न, कपडे, धान्य याचे दान करावे. आपल्या परिस्थितीनुसार जे जमते आपण ते नक्की करावं. कोणाला 11 रुपये दक्षिणा, 21 रुपये दक्षिणा, आपल्याला जसं जमते तसं करावं. या दिवशी मांसाहार, दारू, तंबाखू, वाईट कृत्ये करू नये. झाडांची तोडझोड, हिंसाचार, भांडण, राग, केस नख कापणे या गोष्टी सगळ्या टाळाव्या. लोकमान्यनुसार जो भविष्य सर्वपितृ अमावस्येला श्रद्धेने श्राद्ध करतो त्याच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. पितर प्रसन्न होतात आणि पिढ्यानपिढ्या आशीर्वाद देतात. सर्वपितृ अमावस्या हा फक्त एक धार्मिक विधी नसून आपल्या पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. ते आपल्या आयुष्याचे मूळ आहेत. त्यांचे आशीर्वादच आपल्याला जीवनात यश, आरोग्य आणि सुख देतात. म्हणूनच या दिवशी श्राद्ध करा, तर्पण करा आणि दानधर्म नक्कीच करा. पितरांचा आशीर्वाद घ्या. हातात काळे तीळ घेऊन स्वच्छ पाण्यात टाका आणि दक्षिणेकडे तोंड करून ते पितरांना अर्पण करा आणि मंत्र म्हणा, ओम पितृभ्यो स्वधा. उकडलेला भात, रोटी, दूध किंवा गोड धान्य कावळा, गाय, कुत्रा आणि मुंग्या यांना अर्पण करा. हेच पितरांना पोचते असे मानले जाते. इतकं पण नाही केलं तर साधा दही आणि भाताचा नैवेद्य नक्की करा. गरिबांना, भिकाऱ्यांना किंवा कुणा गरजूंना अन्न, धान्य, फळ, कपडे किंवा थोडं द्रव्य द्या. ब्राह्मण भोजन जमलं नसेल तरी हे दान पितरांना पोचतं. आपले आई वडील, आजी आजोबा, पणजोबा यांची आठवण काढा. त्यांच्या फोटोसमोर उदबत्ती लावा आणि मनोमन सांगा, तुमचं ऋण फेडता येणार नाही, पण मी तुमचं स्मरण करतो, नक्की आम्हाला आशीर्वाद द्या. श्राद्धाच्या मोठ्या विधी जमले नाहीत तरी दिवा, तीळ पाणी, पक्ष्यांना अन्न आणि थोडं दान हे चार उपाय प्रामाणिकपणे केले तर पितर प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. म्हणजे सर्वपितृ अमावस्या काही जमले नसेल तर फक्त हे करा. फक्त दक्षिणेकडे तोंड करून काळ्या तिळाच्या तेलाचा दिवा लावा. तीळ टाकून स्वच्छ पाणी अर्पण करा आणि म्हणा, ओम पितृभ्य स्वधा. थोडं अन्न कावळा, गाय, कुत्रा आणि मुंग्या यांना द्या आणि शक्य असेल तर गरजूंना अन्न आणि कपड्यांचं दान नक्की करा. इतकं साधं केलं तरी पितर प्रसन्न होतात, आपल्या घराला आशीर्वाद देतात. आता मी सांगते दक्षिणेकडे तोंड लावून हा दिवा कशा प्रकारे लावायचा. सर्वपितृ अमावस्यानिमित्त दिवा लावणे खूप महत्त्वाचे आहे. हा दिवा आपल्या पितृंच्या आत्म्याला शांती देतो आणि आपल्या जीवनात सुख, समृद्धी, यश आणि प्रगती आणतो. घरात दिवा लावताना आपण पूर्वजांच्या आठवणींचा विचार करतो, त्यांना आदर देतो आणि त्यांच्या आशीर्वादासाठी मन मोकळे करतो. दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. घरातील सुखशांती टिकते, मुलांचे लग्न आणि भविष्य उत्तम राहते. व्यवसायात आणि करिअरमध्ये प्रगती होते, आरोग्य टिकते आणि मनात आनंद राहतो. दिवा लावण्यासाठी योग्य दिशा पाळणे खूप महत्त्वाचे आहे. दिवा नेहमी घराच्या दक्षिणेकडील कोपऱ्यात किंवा घराच्या दक्षिण दिशेला बाहेर लावावा. दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा असते, जिथे दिवा लावल्याने पितृचे आत्मा समाधानी होतात. दिवा पेटवताना मन शांत ठेवणे गरजेचे आहे आणि त्यावेळी फक्त पूर्वजांचा विचार करावा. दिवा लावण्यासाठी साधा तेलाचा दिवा चालतो. तेल म्हणून काळे तिळाचे तेल सर्वोत्तम आहे. घरात नसल्यास सामान्य तेल पण चालतो, पण त्यामध्ये थोडे काळे तीळ टाका. दिवा जाळताना थोडे तांदूळ, फुले किंवा गोड दिव्याजवळ ठेवले तर पुण्य वाढते. दिवा पेटवताना हळूच त्याला पेटवा आणि मनात विचार करा की सर्व पितृंची आत्मा सुखी असो आणि त्यांच्या आशीर्वादाने आपले जीवन समृद्ध हो. दिवा जळत असताना जास्त हालचाल करू नका. मन शांत ठेवावे आणि दिवा किमान 10-15 मिनिटे जळवावा. दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, घरातील दोष नाही आणि नकारात्मकता दूर होते. दिवा पेटवणे म्हणजे आपल्या पितृंच्या आत्म्याला प्रकाश देणे आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनात यश, समृद्धी आणि सुख मिळते. घरातील व्यवसाय, करिअर, मुलांचे शिक्षण, लग्न अशा गोष्टींमध्ये दिवा खूप उपयुक्त ठरतो. दिवा पेटवल्यानंतर तेल संपल्यास पुन्हा तेल भरणे आणि दिवा लावणे चालते. दिवा लावल्यावर घरात शांत वातावरण ठेवणे आवश्यक आहे. शक्य असल्यास दिवा पेटवताना गाणी वाजवू नये, जेणेकरून ऊर्जा स्थिर राहील. सर्वपितृ अमावस्या दिवा लावणे ही एक साधी पण प्रभावी कृती आहे. काही जास्त तयारी नसेल तरी एक साधा दिवा पेटवला तरी पितृंचे आशीर्वाद आपल्या घरावर राहतात. या दिव्यामुळे घरात शांती, सुख, समृद्धी आणि प्रगती होते.
आपण आपल्या पितृंचा आदर करताना त्यांना स्मरण करतो आणि त्यांचे आशीर्वाद मिळवतो. त्यामुळे हे कार्य करण्यास नेहमी प्राधान्य द्यावे. मित्रांनो, ही होती सर्वपितृ अमावस्यानिमित्त दिवा लावण्याची संपूर्ण माहिती. या दिवशी काही जास्ती जमले नाही तरी साधा दिवा, कणकेचा असो मातीचा असो, जो जमते तो लावा, पण नक्की आपल्या घरीमध्ये दक्षिण दिशेला एक दिवा लावा. आणि काहीच जास्ती जमले नाही तर साधा भात आणि दही याचा नैवेद्य पितरांना नक्की दाखवा. जीवनात आणि कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नक्की राहील. आणि शक्य असेल तर गरजूंना अन्न किंवा कपडे दान करा. इतकं साधं केलं तरी पितर प्रसन्न होतात आणि आपल्या घराला आशीर्वाद देतात. सर्वपितृ अमावस्येला श्राद्ध, पिंडदान, ब्राह्मण भोजन काही जमले नसले तरी चिंता करू नका. फक्त दक्षिणेकडे तोंड करून काळ्या तिळाचा दिवा लावा. तीळ टाकून स्वच्छ पाणी अर्पण करा आणि म्हणा, ओम पितृभ्य स्वधा की करा. पितरांचे आशीर्वाद आपल्या घरावर नक्की राहील.